आता आपण पोहोचत आहोत दिवे घाटामध्ये. समोर दिवे घाट आहे, समोर तुम्हाला पूर्ण डोंगर दिसत असेल, पूर्ण हिरवागार झाले आहे पावसामुळे. असा आहे निसर्ग, ताजी हवा आहे पूर्ण. आभाळ पण थोडं जरा पावसाचं वातावरण केलेलं आहे त्यांनी, काळपट पडले थोडं आभाळ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा निमित्त आम्ही सगळ्यांनी आज हाफ डे घेतला आहे आणि आज आम्ही चाललो आहे नारायणपूरला. तर बघा यांचे सगळे चेहरे दाखवा, एकेकाने दाखवा. या साईडला पण आहे आमचे काही प्रमुख माणसं, दाखवा. तर चला मित्रांनो, निघू आपण श्री क्षेत्र नारायणपूरला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, सर्वजण पुढे गेले आहेत आणि मला मागे सोडले आहे त्यांनी. शेवटी कॅमेरामॅनच मागे राहिला बघा. आता यांना शोधण्याच्या नादामध्ये मला थोडी गाडी फास्ट चालवावं लागेल, तर आपण त्यांना कनेक्ट करूया, मग तिथं पुढे आपण कॅमेरा चालू करूयात. तर मित्रांनो बघा, हे आपलं छोटंसं गाव, ह्या गावातून आपण निघणार आता बाहेर. हे असे काय कुत्रे दिसतात रस्त्यामध्ये आपल्याला, जी थोडी पण भाव देत नाहीत. गावातलाच motovolgger आहे, त्यामुळे सपोर्ट कोणी करत नाही, तर तुम्ही करा सपोर्ट प्लीज. तर चला चालूयात आपण, सगळ्या गाड्यांना ओव्हरटेक करत निघूयात पुढे. ये हुई ना बात ये. तर मित्रांनो आजचा ब्लॉग जो आहे ना तो मराठी भाषेमध्ये करत असून आहे ना, मी बघणार आहे लोकांचा प्रतिसाद, रिस्पॉन्स कसा येतोय. कारण की आतापर्यंत जेवढे सुद्धा ब्लॉग बनवलेत ना मी सगळे हिंदी भाषेमध्ये केले आहेत. तर मला पाहायचं आहे की मी मराठी भाषेत बोलल्यानंतर ना किती लोकांचा चांगला प्रतिसाद मला येतोय. तर जे पण कोणी आपले महाराष्ट्रीयन बंधू आहेत त्यांनी प्लीज मला सपोर्ट करावं ही विनंती आहे त्यांना. तर मित्रांनो आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 6. या टायमिंगला आम्ही निघत आहोत, कारण की दिवसभर काम असल्यामुळे आम्हाला टाईम भेटला नाही, त्यासाठी आम्ही आता संध्याकाळी निघालो आहे. तसं तर आम्ही दर गुरुवारी श्री क्षेत्र नारायणपूरला जात असतो सकाळी, परंतु आज जे आहे ना, आज आम्ही चाललो आहे संध्याकाळी गुरुपौर्णिमा निमित्त, कारण सर्वांना सुट्ट्या असतात आणि सगळ्या सुट्ट्यासुद्धा घेतात, त्यासाठी आम्ही घेतला आहे हा निर्णय. बघू शकता मित्रांनो किती मोठं पाणी साठले बघा यार. कसला इंजिनियर आहे मला आत्तापर्यंत कळालं नाही या रोडला, कुणी हा रोड केलेला आहे काहीच कळलं नाही मला. ओय भाई बघू शकता तुम्ही, पूर्ण पायवरती घ्यावं लागतात मला, एवढा खतरनाक रस्ता झालेला आहे. अरे अरे अरे, इकडे खूपच जास्त खड्डा आहे, थोडं राईट साईडला घेऊयात. तर मित्रांनो मागं भाऊ सुद्धा आले, बघू शकता तुम्ही, आपली टीम मागे आहे पूर्ण. मला असं वाटलं की ओव्हरटेक करून मला गेले असेल पुढं, पण ते मागं थांबले होते, तर सर्वजण आले ते मागणं. तर मित्रांनो बघा, हा आहे सचिन, याचं सुद्धा अजून लग्न जमलेलं नाहीये. हा बिचारा खूप तडफडत आहे लग्नासाठी, पण याला कुणी मुलगी देत सुद्धा नाहीये. तर तुमच्या नजरेमध्ये कुणी असाल तर बघा यासाठी मुलगी. मुलगा खूप छान आहे, ठीक आहे, काय व्यसन नाही, काही सुद्धा काय नाही. तर या नाटाशा मुलाला चांगली मुलगी बघा, खूप चांगला आहे मुलगा, बघा म्हणा की जरा मुलगी बघा.
नाही बघायची तुम्हाला? अरे आता आम्ही नाही करणार लग्न, मला खूप वेळ आहे अजून. तर आपण आता गावातनं बाहेर पडून सासवड रोड पकडला आहे. तुम्ही बघू शकता हडपसर सासवड रोड आहे हा. रस्त्याचं थोडं काम चालू आहे, त्यामुळे जरा ट्रॉफिक वगैरे खूप होते या ठिकाणी. बघू शकता तुम्ही रोडचं काम चालू आहे. तर मित्रांनो, मी मंतरवाडी चौकामध्ये राहत असून हा जो डिस्टन्स आहे 30 किलोमीटरचा आहे जवळपास. तर आम्हाला पोहोचण्यासाठी कमीत कमी 45 मिनिटं तरी लागतील आम्हाला. बघू शकता तुम्ही हा रस्ता जो आहे 45 मिनिटामध्ये तुम्ही आरामशीर पोहोचू शकता. बघू शकता घाट वगैरे बघू शकता. आता रस्त्याचं काम चालू आहे. आता हा जो रोड आहे चारपदरी होणार आहे, ठीक आहे. तर त्यामुळे जरा हा डोंगर थोडा कोरत आहोत, डोंगर थोडं कोरण्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हा जो घाटावरती जे वळण आहेत, जे कट्स आहेत, जे टर्न आहेत, ते रायडिंग करण्यासाठी खूपच छान वाटतात. जरा कट वगैरे करताना, टर्निंग वगैरे करताना खूप मजा येते आम्हाला. बघू शकता तुम्ही आता मी कसं कॉर्नरिंग करतो. कॉर्नरिंग मला करण्यासाठी खूप आवडते. बघू शकता टर्न, हे बघा टर्न घेऊ शकतो आता मी एकदम इझी पद्धतीने. गाडीचा स्पीड 60 आहे, घाटामध्ये सुद्धा 60-70 गाडी ठेवतो मी कॉर्नरिंग करण्यासाठी. बघू शकता तुम्ही खूप मजा येते घाटामध्ये गाडी चालवण्यासाठी, खूप खूप म्हणजे खूप. तुम्ही पण असा एक रायडिंगचा आनंद घ्या. हा जो रोड आहे तो सरळ पुढे सासवड आणि जेजुरीसाठी पण निघला जातो पूर्ण. हा सरळ निघतो सासवड, जेजुरी आणि बारामतीला पण जाऊ शकता तुम्ही या रोडने पूर्णपणे. बघू शकता किती जरा डोंगर हा कोरलेला आहे, किती खाणलेला आहे. बघू शकता किती सर्व, किती म्हणजे किती जेसीबी आणले आहे, खूप म्हणजे खूप. तर मित्रांनो, खरंच हे जे पालखीसाठी जे लोक पायी चालतात त्यांच्यासाठी खूप एक मोठं चॅलेंजिंग आहे. एवढं मोठं डोंगर, एवढा मोठा घाट जो आहे पूर्णपणे कंप्लीट करणं. पाहू शकता खूप त्रास होतो, पायांना पूर्ण अशी इजा होतात.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तर मित्रांनो पाहू शकता आम्ही थांबलो आहे एका ठिकाणी. घाट आता पूर्णपणे कंप्लीट होत आहे आणि इकडला जरा व्ह्यू बघा तुम्ही. हे बंदर आहे, मंकी, तिथं मंकी, तिथं मंकी आहे. आहे का आपल्याकडे काय खाण्यासाठी? तर मित्रांनो बघा इथं मंकी आहे, वानर आहे, इथं माकड आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता फोटो आणि व्ह्यू बघितल्यानंतर निघत आहे आम्ही इथनं. तर पोहोचतोय आपण, आपल्या मित्रांना पण शोधत आहेत, ते पुन्हा पुढे गेले परत. चला तर निघूयात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता दिवेघाट पूर्ण चढल्यानंतर, पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर ना तुम्हाला ही मूर्ती लागेल विठ्ठलाची.
पाहू शकता तुम्ही, खूप मोठी मूर्ती आहे इथं आणि या ठिकाणी विसावा घेतला जातो. इथं पालखी थांबली जाते त्या ठिकाणी.
चला पांडुरंग भागतो आपण, चलो.
कुठं ते पण एक शूट घेऊया आपण. चला, काय म्हणतात
करा म्हणजे तीन गाडी.
तीन गाडी 20-20 रुपये प्रति व्यक्ती.
झाले ना मग.
चलो पार्किंग, आता पार्किंग चार्जेस 20 रुपये, 60 रुपये सर्वांना सोडणार आतमध्ये.
लाव बाई,
तर होते का नाही काय माहिती, आज 1 लाखाचा ट्रान्सफर पूर्ण झालेले.
चलो.
चला, या ठिकाणी आम्ही एक ब्रेक घेतला आहे फोटोशूट करण्यासाठी. खाली दिवे घाटातनं वरती आल्यावरती ही तुम्हाला मूर्ती दिसेल विठ्ठलाची. बघू शकता किती मोठी उंच आहे, 50 फूट तरी असेल 50 फूट. बघू शकता मित्रांनो तुम्ही, एवढी मोठी मूर्ती आहे. तर मित्रांनो आम्ही निघालो आहे इथून. विठ्ठलाची मूर्तीपासून आम्ही दर्शन करून फोटोग्राफ करून आम्ही निघालो आहे इथनं. तर आम्ही जात आहे पुढे. एक मित्रांनो एक प्रॉब्लेम आहे, आपल्या गाडीचा जो हेडलाईट आहे ना तो जरा कमी आहे आणि मला पुढचं काही दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकता काही लाईट नाही आपल्या गाडीला. तर आता जाताना काय वाटणार नाही आपल्याला, पण येताना आहे ना, येताना खूप त्रास होणार आहे. तर त्यासाठी मित्रांसोबत असणं गरजेचं आहे. ते मागे पुढे गेल्यावर तुम्हाला काय कळणार नाही. चला तर लवकर पोहोचूयात, उशीर झाला खूप. मित्रांनो बघू शकता तुम्ही ट्रॉफिक बघू शकता किती ट्रॉफिक आहे आज या ठिकाणी. आमचे मंडळी गेलेत पुढे, ट्रॉफिकमध्ये पोहोचलो आम्ही जरा. हा इकडे थांबले सगळेजण. सचिन डायरेक्शन द्यायला लागलं, सचिनचा आवाज यायला लागला खूप. थोडे लवकर जर आलो असतो ना तर आमचं दर्शन होऊन आम्ही पुन्हा गेलो असतो घरी. तर आता बघूया आपण मंदिरामध्ये किती गर्दी ते आपल्याला बघायला भेटेल आणि आरतीसुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. तर मी तुम्हाला मंदिरामध्ये आरती आणि महाराजांचा फोटो तेही दाखवणार. कुठे गेले आमची मंडळी? हॅलो, सरळ यायचं ना पुढं? हा इकडे बघा, आता गाडी थांबली होती ना का तिथं?
हा दिसला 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 दिसला, हा दिसला. तर मित्रांनो थांबलो चहाच्या ठिकाणी, चहा पिण्यासाठी, विश्रांती घेण्यासाठी घेतलो, जरा ब्रेक घेतला आम्ही.
जरा विश्रांती घेतोय आम्ही. स्पेशल चहा आहे इथला.
स्पेशल चहा आहे,
काय नाव सांगा?
चहाचं नाव आहे प्रबल टी, प्रबल टी हाऊस गच्चन. कसा वाटला चहा तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर क्वालिटी आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही साईडला गर्दी बघा, किती गाड्या लागल्या आहेत तिथं. खूप म्हणजे खूप गर्दी आहे आज Narayanpur या ठिकाणी. आज गुरुवारी आहे आणि आज गुरुपौर्णिमाही आहे, त्यामुळे बघा किती गर्दी आहे. मला काही दिसत नाही यार, एवढी गर्दी की लोक पायी चालले ते गाड्या लावून बाहेर, आत कोणी नेत नाही गाडी.
ए थांबा थांबा,
बोला साहेब.
चला.
अबे कौन है बे तू? प्रधानमंत्री?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
बघू शकता मित्रांनो, दर्शन झाल्यानंतर आता इथं आपल्याला मिळत आहे महाप्रसाद. या ठिकाणी खूप गर्दी आहे, पाहू शकता प्रसादाला किती मोठी लाईन लागलेली आहे. मित्रांनो प्रसादासाठी किती मोठी लाईन लागलेली आहे, बघूयात आपण आता आपल्याला प्रसाद कधी मिळतोय.
मिळेल मिळेल, एक 15-20 मिनिटात.
चला रांग चेंज करूया. रांग चेंज केलेली आहे, त्यांना आम्ही फॉलो केलंय.
अच्छा
बघू शकता तुम्ही किती मोठी रांग आहे.
हा बोल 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 हा येतोच आहे मी.
पुढे कॅमेरामॅन
हा बोल बोल.
बोलतो ना, 5 मिनिटांनी थोडं पुढे गेले होते.
5 मिनिटं 1 तास लागेल तुला पुढे जायला.
हे बघा महाप्रसाद खाताना, घ्या हो देवाचं नाव घ्या, गुरुदेव दत्त. चला टेन्शन नाही घ्यायचं, जी भेटेल ती घ्या, चप्पल घालून टाका, जी चप्पल भेटेल ती घेऊन टाका.
भाऊजीने चप्पल ढूंढ रहा है. कोण कोण नहीं.
चपलीचा प्रॉब्लेम झालाय थोडा इथं.
हमारे भाई ने दूसरे का बूट लेके आया है.
तुम्ही कॅमेरा तुमच्याकडे गेला साहेब. तर मित्रांनो, प्रॉब्लेम असा झालाय, प्रसाद घेतल्यानंतर कुणाचं गुगल पे चालत नाहीये.
हा हा
बघा हे बघा, जाऊ दे चला,
जाऊ दे चला कुठं.
गुरुदेव दत्त हो दे.
उद्या चला, गुरुदेव दत्त. पेमेंट सगळ्यांचं होल्ड झालेलं आहे. हे डॉगेश भाई. तर मित्रांनो बघू शकता, निघालो आम्ही इथून. आता सध्या मी ट्रॅफिकमध्ये फसलो आहे, तुम्ही बघू शकता. तर आमचं दर्शन वगैरे सगळं व्यवस्थितपणे झालं, आरती वगैरे आम्हाला भेटली टायमावरती आणि महाप्रसाद पण आम्ही खाल्ला आहे. थोडीशी आम्ही शॉपिंग करून आहे ना निघालो आहे इथून. तर या ठिकाणी आता ट्रॅफिक खूप लागलेली आहे, जायला घरी खूप उशीर होणार आहे. आता वेळ झाला आहे संध्याकाळचे 10 वाजून 16 मिनटं झालेले आहेत. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपूयात. मला वाटत नाही की मी लवकर घरी पोहोचेल म्हणून, ट्रॉफिक खूप आहे. तर आजचा ब्लॉग इथे संपूया आपण आणि पुन्हा भेटूया नव्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.